नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केळीचे वेफर्स बनवणार आहे. साठी मी दहा ते बारा केळी घेतलेली आहेत. आता मी त्याचं साल काढून घेणार आहे. मी यावरचं साल काढायचं कसं केळीचं दाखवत आहे. असं साल काढून घ्यायचं. केळी सोलून नाही घ्यायचं, असं साल काढायचं केळीचं. दोन्ही साईड कट करून घ्यायचं. त्याचा मध्यभागी एक कट करून घ्यायचं असं. बघा, मी असं कट करून त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. हे खूप जास्त वेळ पण नाही ठेवायचं असं करून, नाहीतर मग काळा कलर काळं पडेल हे सगळं. ते लगेच कट करून खिसून घ्यायचं तेलामध्ये. एक कढई घेतलेली आहे, मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी डायरेक्ट वेफर्स खिसून घेणार आहे. हे बघा, मी डायरेक्ट खिसून घेतलेले आहे. छान तळून घ्यायचे. त्याला थोडासा असा सोनेरी कलर येऊ द्यायचा, यायला लागलेला आहे. आता मी हे काढून घेणार आहे. आपण याचे गोल पण गोल राऊंड मध्ये पण करू शकतो, राऊंड शेप मध्ये पण करू शकतो. हे बघा, मी असं उभं धरलं आहे आणि आडवं धरलं की मोठं लांब होते साईज. छान गोल्डन कलर येईस तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. गोल्डन कलर आला की काढून घ्यायचा. बघा, आपले वेफर्स तयार आहेत, तळून झालेले. आता त्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकणार आहे. एक चमचा मी लाल मिरची पावडर टाकणार आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. असं सगळं छान मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, वेफर्स छान कुरकुरीत झालेला आहे. मी दोन शेपमध्ये केलेला आहे. तुम्ही हे पण करू शकता किंवा असं उभं पण करू शकता. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे. आणि अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.